भोकर येथील काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष यांच्यावर आज माननीय न्यायालयातर्फे जे काही त्यांनी खोटे चेक घेऊन जे फसवणूक केली होती त्या संदर्भात पक्षकारांनी वकील साहेब ॲडव्होकेट कुंत मिलिंद वकील साहेबांनी आज बहस करून त्यांच्यावर शिक्षा व तेवीस लाख रुपयाचा दंड ठोकलेला आहे. भोकर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष तौसिफ इनामदार यांच्यावर गेल्या अनेक वर्षा गेल्या अनेक दिवसापासून आरोप होता की यांनी खोटे चेक देऊन लोकांना फसवणूक केले होते म्हणून. या संदर्भात आपण जाणून घेऊया की काय प्रक्रिया होती वकील साहेबाशी.
भोकर न्यायालयामध्ये सुनीता गंगाधरराव सूर्यवंशी बाबळीकर या महिलेची एकोणीस लाख रुपयाची फसवणूक केल्याबद्दल मोहम्मद तौसिफुद्दीन पिता मोहम्मद रझिउद्दीन यांच्या विरोधामध्ये त्यांनी एक तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं कोर्टामध्ये हे प्रकरण जवळपास दोन हजार एकवीस पासून चालू होतं. त्याचा निकाल आज रोजी भोकर न्यायालयातून बाहेर आला. या निकालाच्या निकालातर्फे असं घोषित करण्यात आलं की आरोपी तौसिफ इनामदार हा जो आहे हा गुन्हेगार आहे आणि यांनी जो आहे तो असा प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे, अशा प्रकारची फसवणूक केलेली आहे आणि जवळपास एकोणीस लाख रुपयाला सुनीताबाई बाबळीकर यांना चेक देऊन यांना फसवलं होतं. कोर्टाने जे आहे ते यांना सहा महिन्याची शिक्षा आरोपीला आणि सुनीताबाई बाबळीकर यांना तेवीस लाख रुपये भरपाई दंड देण्याचा आदेश सुद्धा कोर्टाने आज पारित केलेला आहे आणि जवळपास पाच वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. मोहम्मद तौसिफुद्दीन रझिउद्दीन हे गेल्या अनेक वर्षापासून अशा प्रकारचे वेगवेगळ्या लोकांना चेक देऊन त्यांची फसवणूक करतात आणि अशा प्रकारचं पूर्ण रेकॉर्ड कोर्टासमोर आलेला आहे. सध्या सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये अजून एक दोन प्रकरणं कोर्टामध्ये चालू आहेत आणि असे अजून काही प्रकरणं होते ते ज्याच्यामध्ये त्यांनी तडजोडीच्या आधारे या प्रकरणामधून सुटका करून घेतली होती, परंतु आज न्यायालयाने त्यांना शिक्षा देऊन ते दाखवून दिलं.